बाप्पा जाता जाता दिव्यांग मित्रमैत्रिणींसाठी आनंदाची बातमी देऊन गेलेले आहेत. खरंच आनंदाची बातमी भेटलेली आहे आजच्याच दिवशी. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या बातमीची आपण वाट पाहत होतो, ज्या बातमीची आपण इतक्या दिवस झाले वाट पाहत होतो, जवळपास 2 ते 2.5 महिने झाले आपण वाट पाहत होतो, ती अखेर बातमी आपल्याला मिळालेली आहे किंवा त्या त्या बातमीचा अधिकृत घोषणा ही झालेली आहे. तर कोणत्या बातमीबद्दल बोलतोय, काय बोलतोय हे सगळं समजणार आहे, कधीपासून होणार आहे, काय होणार आहे ते सगळं सांगणार आहे. त्याच्या आधी सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींची मी माफी मागतो की काल मी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की म्हणजे घोषणा तर केली जाते पण अंमलबजावणी होत नाही किंवा अंमलबजावणी कधी होणार असं मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो किंवा बोललेलं आहे मी आता. तर ते जे बोललो होतो तर ते आधी शूट केलेला व्हिडिओ होता किंवा आधी टाकलेला व्हिडिओ होता म्हणू शकता आपण, की ती ही जी काय आता मी घोषणा सांगणार आहे तर ती घोषणा करण्याआधीचा व्हिडिओ तो टाकला होता आणि त्याचं शेड्यूल लावलेलं होतं, त्याच्यामुळे ते व्हिडिओ पब्लिश झालेला आहे. आणि पब्लिश झाले असल्या कारणाने फक्त ते एकाच मुद्द्यावरती व्हिडिओ नव्हता तो, तर तो ई रिक्षा बाबतीत किंवा संजय गांधी निराधार पेन्शनच्या बाबतीत आणि दिव्यांग मंत्रालया बाबतीत ह्या 2-4 बातम्या बाबतीत किंवा 2-4 गोष्टींच्या बाबतीत व्हिडिओ तो होता, म्हणून मी तो डिलीट केलेला नाही आहे व्हिडिओ. तर समजून घ्याल अशी अपेक्षा करतो आणि त्याही व्हिडिओला तुमचं प्रेम असंच देत राहाल ही अपेक्षा ठेवतो आणि ह्याही व्हिडिओला असंच प्रेम, जास्तीत जास्त प्रेम तुम्ही द्याल अशी अपेक्षा ठेवतो आणि मुद्द्याला सुरुवात करतो. तर आनंदाची बातमी मिळालेली आहे, आनंदाची बातमी निघालेली आहे आणि तो GR, ज्या GRची आपण वाट पाहत होतो इतक्या दिवस, तर तो GR आलेला आहे. काल GR निघालेला आहे, पण काल मला व्हिडिओ काही कारणास्तव टाकता आला नाही, तो व्हिडिओ मी आज टाकतोय, तर म्हणजे व्हिडिओ बनवतोय आज. तर तो GR निघालेला आहे. GR 3 September 2025ला निघालेला आहे आणि तो GR कोणता निघालेला आहे, त्याचा लाभ कधीपासून होणार आहे, हे सगळी उत्सुकता आली असेल ना तुमच्या काही दिव्यांग मित्रमैत्रिणींच्यापर्यंत ही न्यूज पोहोचली असेल की GR निघालेला आहे, पण त्या GRमध्ये तारीख दिलेली नाही आहे किंवा बाकीच्या गोष्टी राहिलेल्या आहेत तर त्या दिलेल्या नाही आहेत. फक्त काय दिलेलं आहे की आम्ही GR काढतोय असं दिलेलं आहे त्यातून. तर तो GR कोणता आहे, तर तो GR आहे आपली 1000 रुपये वाढ पेन्शन झालेली आहे ना, तर तो GR निघालेला आहे. म्हणजे फक्त घोषणा झालेली आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो की घोषणा तर केलेली आहे, 1000 रुपये वाढ दिव्यांगांची पेन्शन केलेली आहे म्हणून, पण त्याचा लाभ कधी मिळणार, कधीपासून मिळणार किंवा त्याचा GR कधी निघणार हे मी कालच्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं. त्याचा परिणाम झालेला नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या, त्याचा परिणाम झालेला नाही, कारण मी तो व्हिडिओ काल संध्याकाळी अपलोड केला आहे. आणि ही म्हणजे जी काही GR निघालेला आहे किंवा मीटिंग झालेली आहे, कॅबिनेटची मीटिंग ही बुधवारी सकाळी झालेली आहे, म्हणजे 3 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता झाली असेल मीटिंग. तर त्या मीटिंगमध्ये ती घोषणा झालेली आहे किंवा त्या मीटिंगमध्ये तो निर्णय झालेला आहे. निर्णय झाल्यानंतर त्याची सही म्हणजे जे काही प्रोसिजर असते तर ती प्रोसिजर पूर्ण करून आता GR निघालेला आहे तो.
तर तो GR आहे आपली 2000 पेन्शन, 2500 रुपये पेन्शन आपल्याला आता इथून पुढे मिळणार आहे, या असा GR आपल्याला तो निघालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचं अभिनंदन, त्याच्यासोबत दिव्यांग मंत्र्यांचं, कारण दिव्यांग मंत्र्यांनी 2 महिन्यांनी का होईना याच्याकडे लक्ष दिलं आणि ते GR काढायचं लक्षात ठेवलं किंवा GR काढण्याची तत्परता दाखवली. GR काढलेला आहे, GRला मान्यता कॅबिनेट मंत्रिमंडळाचे जे काही कॅबिनेट मंत्री आहेत तर त्या कॅबिनेट मंत्र्यांनी दिला असेल किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी पण, यांचं पण अभिनंदन किंवा यांचंही आभार मानतो मी. आणि त्याच्यासोबतच राज्यपालांचं, कारण राज्यपालांची सुद्धा स्वाक्षरी लागते त्या GRवरती, तर या सर्वांचं अभिनंदन आणि आभार देखील की तुम्ही इतकी तत्परता दाखवला, 2 महिन्यांनी का असेना तर ती तत्परता दाखवला आणि दिव्यांगांच्याकडे बघितला आणि दिव्यांगांना जी घोषणा केली होती 2500 रुपयाची, जी पावसाळ्या अधिवेशनामध्ये जी काही 1000 रुपये वाढ, 1500 रुपयामध्ये 1000 रुपये वाढ करून 2500 रुपये पेन्शन देण्याचं जी काही घोषणा केला होता आपण, तर ती घोषणेला जाणलात आणि ती घोषणा कागदावरती उतरवलीत, तर त्याच्याबद्दल आभारी आहे आम्ही. आणि ही योजना म्हणजे जे काही 2500 रुपयाचा लाभ आहे तर ते पुढील महिन्यापासूनच सुरू केलं जावं हे कळकळीची विनंती, कारण या महिन्यात तर होणार नाही आहे ते, कारण या महिन्याची जो काही GR आहे तर तो GR मागेच ऑगस्ट महिन्यामध्ये निघाला होता सप्टेंबरचा, तर तो सप्टेंबरचा जे काही पेन्शन आपली 5 ते 8 तारखेच्या मध्यंतरी म्हणजे 5 ते 8 तारखेमध्ये पर्यंत आपल्याला खात्यावरती पेन्शन येणार आहे, ती 1500 रुपयेच येणार आहे. लक्षात घ्या, कोणीही गैरसमज करून घेऊ नका की GR आता निघाला आहे म्हटल्यानंतर आता या महिन्यामध्येच लाभ आपल्याला मिळणार आहे का, म्हणजे याच महिन्यात लाभ 2500 रुपये मिळणार का असं म्हणून कमेंट करू नका. तर या महिन्यामध्ये 2500 रुपये नाही मिळणार आहे, तर 2500 रुपये पेन्शनची लाभ आपल्याला पुढच्या महिन्यापासून मिळू शकते, कारण तो GR जो निघालेला आहे किंवा जे काही पत्रक निघालेलं आहे त्या पत्रकामध्ये कोणतीच तारीख देण्यात आलेली नाही आहे, फक्त आम्ही घोषणा करतोय किंवा आम्ही असा GR काढतोय म्हणून सांगण्यात आलेला आहे, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे. कोणत्या तारखेपासून देणार हे सांगण्यात आलं नाही, पण लागू करू किंवा लागू करण्यात येत आहे असं म्हणलेलं आहे. 2500 रुपये पेन्शनचा लाभ दिव्यांगांना लागू करण्यात येत आहे म्हणून सांगण्यात आलेला आहे, फक्त त्याच्या पुढे कोणतीच तारीख नाही आहे, त्याच्यामुळे गैरसमज नसावा. या महिन्यामध्ये आपल्याला पेन्शन 1500 रुपयेच मिळणार आहे. सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर 2025 मध्ये 1500 रुपये पेन्शन आपल्याला मिळणार आहे, पण येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला 2500 रुपये पेन्शन मिळण्याची खात्री ही 99% झालेली आहे. 1% इकडे तिकडे होऊ शकतो, पण 99% ही खात्री झालेली आहे की आपल्याला आता 2500 रुपये पेन्शन मिळणार आहे. तर हीच म्हणजे आनंदाची बातमी मी घेऊन आलो होतो. आणि कालचा व्हिडिओ जो केलेला आहे त्याच्याबद्दल मी जर तुम्हाला वाईट वाटलं असेल तर क्षमा मागतो, सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींची क्षमा मागतो, कारण तोपर्यंत मी जो ज्यावेळेला व्हिडिओ शूट केला, सकाळी व्हिडिओ शूट केला होता, तर तोपर्यंत कोणताही निर्णय झाला नव्हता किंवा कोणत्याही निर्णयाबाबतीत काहीही कल्पना नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला होता तो. आणि ते फक्त ते व्हिडिओ मला डिलीट करता आला असता किंवा करता येऊ अजून पण येऊ शकतं, पण मी ते करणार नाही आहे, कारण त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक रिक्षाच्या बाबतीत किंवा दिव्यांग मंत्रालयाच्या बाबतीत या गोष्टी आहेत, त्यामध्ये मुद्दे घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी ते व्हिडिओ डिलीट केला नाही.
video पूर्ण पहा मग टीका करा, किंवा टीका केला तरी चालेल का, फक्त काय चुकलं असेल तर चूक दाखवता पण आली पाहिजे, दाखवली पाहिजेच खरं तर. तर ही आनंदाचा व्हिडिओ होता छोटासा, आनंदाची बातमी कळाली असेल की जीआर निघालेला आहे. 2500 रुपये पेन्शनचा जो जीआर आहे तर तो निघालेला आहे आणि आता आपल्याला येणाऱ्या पुढल्या महिन्यापासून आपल्याला 2500 रुपये पेन्शन आपल्या खात्यावरती थेट पेन्शन येणार आहे. फक्त थकीत पेन्शन बाबतीत कोणताही जीआर निघालेला नाही आहे. ज्यांची ज्यांची पेन्शन मागील 4-5 महिन्याची पेन्शन थकली होती तर त्याचा जीआर निघाला नाही आहे. परत या महिन्यामध्ये जीआर पेन्शन देणार आहे काय त्याच्या बाबतीत काही बोलण्यात आलेलं नाही आहे. पुढच्या महिन्यात देऊ का नाही त्याच्याबद्दल बोलण्यात आलं नाही, पण 2500 पेन्शनचा लाभ आम्ही चालू करत आहोत म्हणून सांगण्यात आलेला आहे फक्त. तर कन्फ्यूज करून घेऊ नका स्वतःला, कन्फ्युजन करून घेऊ नका. थकीत पेन्शन बाबतीत व्हिडिओ व्हायरल होत असतील तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. परत या महिन्यातच मिळणार लाभ याच्यावरती विश्वास ठेवू नका. या महिन्यात 1500 रुपयेच मिळणार आहे, पुढील महिन्यापासून 2500 रुपये पेन्शन आपल्याला मिळू शकते. ती पण 99%, 1% कुठेतरी इकडे तिकडे होऊ शकतो, पण 99% पेन्शन आपल्याला ऑक्टोबर महिन्याची पेन्शन ही 2500 रुपये आपल्या खात्यावरती येऊ शकते. 5 ते 8 तारखेच्या दरम्यान आपल्याला ऑक्टोबरच्या येऊ शकते. पण सप्टेंबरची पेन्शन 5 ते 10 तारखेच्या आतमध्येच येणार आहे, कारण ईद आलेला आहे, ईद गणेश विसर्जन पण आलेलं आहे आणि शनिवार रविवार आल्यामुळे ते सुट्ट्या आल्यामुळे इकडे तिकडे तारखा होऊ शकतात, पण पेन्शन ही येणार आहे. एका दिवस पुढे होऊ शकतो, मागे होणार नाही. 4 तारखेला आपल्याला खात्यावरती पेन्शन देणार नाही हे 100% खात्री आहे. पण जे काय सुट्ट्या वगळता येऊ शकते खात्यावरती, सुट्टीच्या दिवशी सुद्धा येऊ शकते, फक्त DBT आहे त्याच्यामुळे त्याला अडथळा येणार नाही. पण कारणं देऊ शकतात, कारणं देणारे देऊ शकतात आणि कारणं हीच असू शकतात की सुट्ट्या आहेत म्हणून दिली गेलेली नाही आहे. तर या महिन्यात 1500 रुपये येणार आहे, पुढल्या महिन्यात 2500 रुपये आपली पेन्शन येऊ शकते. माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि आनंदाची बातमी आवडली असेल, आनंदाची वाटली असेल तर नक्की कमेंटमध्ये व्यक्त व्हा, तेही सुद्धा कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि अभिनंदन करायला विसरू नका. आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचं अभिनंदन करा. सरकारचं करायचं नसेल राहू दे, पण आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचं तरी करा, तेवढं तरी हे राहू दे आणि अभिनंदन करा सगळ्यांना. मी पण परत एकदा अभिनंदन करतो, सरकारचा धन्यवाद मानतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.